भाजप महाराज सर्व गोडीदारी मंडळी उपस्थितात या लोकसभेची निवडणूक आता बऱ्याच वक्त्याने चांगल्या प्रमाण तालुक्याने ही महत्वाची निवडणूक तिसऱ्यांदा या सातारा लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी त्यांनी नाही प्रधान नरेंद्र मोदी नाही पंडित येणार आहे आणि मोदी येणार आहे त्यामुळे इश्णू पुढा असणारे दोन्ही महाराज असणार त्यामुळे आपल्या सगळ्या विनंती घ्या टिपू मी जावा आमच्यात चालणार नाही या दोन्ही तिन्ही गटात शंभर टक्के राष्ट्रवादी आदरणीय पवार साहेबांचे विचार रुजलेले आहेत आदरणीय आमदार शिवेंद्र शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्यामधून विकास रुचलेला आहे असं कुठलंही गाव नाही या प्रणि जिल्हा परिषद शेतकऱ्यांनी युद्ध विकास पोहोचलेला नाही गाव तिथं डांबरी काढले नसले आहेत पिण्याच्या पाण्याची योजना झाली आहेत वैयक्तिक कामं झाले आहेत ते उर्मणीच्या माध्यमातून शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायम मिळलेला आहे ही सर्व कामं आज महाराष्ट्रांच्या माध्यमातून झालेलं आहे इथं कधीही नरेंद्र मोदी किंवा देवेंद्र फडणवीस किंवा उद्धव ठाकरे इथं आलेले नाही ही कामं महाराजांच्या माध्यमातून झाली आहेत त्यामुळे एकदा पाच वर्षातून आपल्याला महाराजांना मतदान करायची संधी मिळते आपण सर्वजण निश्चिबन आहात आता माझ्या बाहेबांना सांगितलं की संभाजी महाराजांची सिरेल चालू आहे आणि आपण बघितलं असेल केवढी मोठी सिरियल किती मोठे कार्य आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण एक बघितलं असेल की शिवराजी विषय होत असताना सूर्योदय झाला नाही मूळ सगळ्यांना काळजी पडली विशेषतः तर बघितलं पंतांना काळजी पडली की सूर्योदय होत नाही तर शिवराजी विषय कसा होणार परंतु छत्रपती संभाजी महाराजांनी सांगितलं छत्रपती शिवाजी महाराज हे सूर्यापेक्षा मोठे आहे आणि संभाजी शिवाजी महाराजांच्या मी फोटोचं समाजाचे दर्शन घेऊन सूर्य उगवला माझा शिवराजशी पार पडेल अशा छत्रपती शिवाजी व्यासपीठाला आपण करून शिवणार खासदार आमदार बरीच पद असतात आमदार खासदार आमदार पण छत्रपतीचे वाजतात आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज म्हणलं की प्रत्येक जण लहान मुलगा सुद्धा काय म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज की मित्र ऍडव्होकेट विक्रम पवार ऍडव्होकेट बार असोसिएशनचे अध्यक्ष आमचे मित्र अंकुशराव जाधव दंगावडे साहेब व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर पैसे की आमच्या प्रचारानं आबांनी सांगितलं की आनाजी पंत या ठिकाणी भांड लावण्याचं काम करत पण तुम्ही दोघांनी सुद्धा आता खबरदारी घेतली पाहिजे की आनाजी पंतच तयार झाला नाही पाहिजे या पद्धतीची भूमिका निश्चितपणे

आता ठिकाण सर्वांनी एकत्र येऊन निवडून द्यायचे हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे ही निवडणूक आपण दुसरी एका लोकसभेपूर्ती किंवा आपल्या एकी आपल्या ही निवडणूक नाही आहे ही निवडणूक आता शेतकऱ्यांसाठी आपल्याला लढायची आहे आपल्या ग्रामीण भागासाठी ही निवडणूक लढायची आहे आजचं जे सरकार आहे केंद्रामध्ये आपण बघितलं पाच वर्षामध्ये शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये या सरकारची सर्व धोरण इथे उदासीन राहिलेले या सेंद्रिय आणि परळी या दोन्ही गटातलं आपल्या उमेदवारांना कसं मिळत हा प्रयत्न सर्वांनी गावोगावी गाव जाऊन करणं गरजेचं आहे मला आपल्याला सांगणं गरजेचं आहे की कापील राहू नका आपण सत्तारूढ पक्षांच्या विरोधामध्ये लढतोय आणि सत्तारूढ असल्यामुळं सत्तेमध्ये असल्यामुळं निवडणूक ही सोपी नाही आहे हे प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे कोण येते काय करते आपलं गाव जे पूर्वी भीमेचा डायलॉग असतो प्रत्येकाचा गाव पॅक आहे पॅक तर असलं तरी गळती कुठलं लागल आणि कधी लागल सांगता येत नाही त्यामुळं प्रत्येकानं आजचा हा मेळावा झाला की गावामध्ये लक्ष द्या गावामध्ये जर काही इकडे तिकडे वाटत असतं तर ते दुरुस्त कसं करायचं या प्रयत्न करा तेवीस तारखेला मतदान आहे उन्हाळ्याचे दिवस आहे ya ramandu is dur gar jo nay bonao matya anyam ji sahi to hi basli eri sanidhau den raje aata gayatri विचार करायला लागतो तेवढ्यात मग सधारण पाटलांनी एक चांगली कल्पना मांडली ती म्हणजे जो संपूर्ण जिल्ह्याचा कणा असतो असे सर्व बोलिंग बूथ कमिटीचे निवडणुका आहेत होणाऱ्या आमदार तिच्या निवडणुका आहेत त्यावेळेस जाताऱ्यातनं आता आता जरी हे सर हे त्यांच्या पाठीशी केवळ मी नाही तर ह्या जिल्ह्यातले सर्व आमदार गंभीरपणे त्यांच्या पाठीशी वगैरे हो राहतील आणि कुठल्याही बसे त्यांना निवडून आणतील त्या ठिकाणी चांगली आपल्याला पाहायला मिळाली एखाद नाव सम चालवत आणि दुसऱ्याचं रसून म्हणजे सुनील काटकर आणि राजू भोसले मी विचार की सुनील विचारलं की ठीक आहे ठिकाण निवडणार कोणी तर त्यानी नाही काय आम्ही दोघांनी निवडणार राजनीत याने मी न काम चांगलं नाही नाही चांगलं आहे बर जरा भाट्यावर निवड या ठिकाणी मला सांगा असं वाटत की कुठेतरी आपल्याला जेव्हा पुढं जायचं असत त्यावेळेस बऱ्याचशा गोष्टी लाभ एवढ्या पुरचं म्हणत नाही मी म्हणजेच या ठिकाणी उपस्थित सर्व शिवेंद्र राजेंचे समर्थक असतील किंवा माझे समर्थक असतील मी म्हणजे आपण सर्वजण हे लोकशाहीतले सर्व आपण राजा म्हणून मी स्पष्ट करतो बोलायचं भरपूर आहे पण बोलणार नाही आज नाही बरंच आपण पाहिलं असता પણ નિશ્ચિતપણે વીસ તારખેલા સવિસ્તર બોલનાર વીસ તારખેલા આશી મોટી જાહેરના ભવિષ્ય